नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipes and Arts चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजेच भोगी. भोगी साजरी का करावी आणि कशी करावी ह्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस म्हणजेच भोगी. भोगी हा वर्षाचा पहिला सण आहे. न खाई भोगी तो सदाही रोगी, आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा वा उपभोगणारा. या दिवशी या दिवशी हा सण म्हणून मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगण्याचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी घरातील सर्वजण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. महिला नवीन अलंकार धारण करतात. तसेच सासरच्या मुली भोगीचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेले असतं, त्यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिंगाट म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणाऱ्या शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंगभाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा अशा सर्व भाज्यांची मिश्र भाजी असा बेत उपभोगायचा असतो. भोगीची भाजी ही प्रामुख्याने बाजरीच्या भाकरीसोबतच खाल्ली जाते. बाजरी ही उष्ण प्रकृतीची असल्याने हिवाळ्याच्या थंडगार वातावरणात बाजरीच्या भाकरीसोबत भाजीची चव खाणं हे केवळ चविष्टच नव्हे तर आरोग्याला पोषक आहे. यामध्ये कफनाशक गुणधर्म असतात, त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात शरीरात नैसर्गिकरित्या उष्णता टिकवून ठेवण्यासाठी मदत होते. तसेच या दिवशी देवाची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. भोगी साजरी का करावी? या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती. अशी मान्यता आहे की पीक वर्षानुवर्षे पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेऊन उबदार रूपी प्रेमाचा तो अनुभव घेतो. त्यामुळे पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास ते सज्ज होतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या नव्याला अंगीकारला जातं, नवा बदल केला जातो. म्हणूनच जुनं वाईट ते सगळं संपवून नव्या आरोग्यपूर्वक वर्षाची सुरुवात या दिवशी करायची असते. भोगी सण कसा साजरा करतात? भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची पद्धत आहे. ते म्हणजे मुगाची डाळ व तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी व लोणी, पावटे, गाजर, हरभरे, वांगी या सर्वांची मिळून भाजी करतात. या भाजीसोबतच बाजरीची भाकरी देखील खावी लागते. बाजरी उष्ण असल्यामुळे ती हिवाळ्यात खाणे फायदेशीर असते. घरातील देवांची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपरा आहे. भोगी मागचा उद्देश माणसाचा परस्पर संबंधामध्ये स्नेह व माधुर्य यावे असा संदेश या सणाच्या माध्यमातून दिला जातो. उत्तर भारतात संक्रांतीला खिचडी संक्रांती असे म्हणतात.
विशेष करून पंजाबमध्ये मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लोहरी हा सण जल्लोषात साजरा केला जातो. तर बंगालमध्ये संक्रांतीला तिळवा संक्रांती व पिष्टक संक्रांती असे म्हणतात. दक्षिणेत याच दिवशी पोंगल नावाचा तीन दिवस चालणारा उत्सव असतो. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. त्यामुळे येणारा उन्हाळा ऋतुबाधक नाही असे म्हणतात. भोगी देणे म्हणजे काय? भोगीच्या दिवशी खिंगट केलेली भाजी करून सुवासिनींना जेवणासाठी बोलवले जाते. शक्य नसल्यास खेंगटासाठी लागणाऱ्या भाज्याचा शिदा तिच्या घरी पोहोचवला जातो. यालाच भोगी देणे म्हणतात. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.